हॅलो फ्रेंड्स, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांकडून महत्त्वपूर्ण सूचनापत्र प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यामध्ये त्यांनी परीक्षा वेळापत्रक जाहीर केलं आहे. याच अनुषंगाने परीक्षा पॅटर्न आणि अभ्यासक्रम काय आहे हे आपण जाणून घेऊयात. अंतिम दिवसात कसा अभ्यास केला पाहिजे आणि प्रवेशपत्र कुठे मिळेल याविषयी आज आपल्याला डिस्कस करायचं आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघायचं आहे आणि तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची प्लेलिस्ट आपण तयार केली आहे, त्यामध्ये जाऊन अभ्यासाचे सर्व व्हिडिओ आपण या ठिकाणी बघू शकता. तर लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा अभ्यासक्रम जो आहे तो आपल्या स्क्रीनवर आहे. मराठी यामध्ये व्याकरण, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, उत्तरावरील प्रश्नोत्तरे, वाक्यपृथक्करण आणि त्यांचे प्रकार. त्यानंतर इंग्लिशमध्ये grammar, common vocabulary, sentence structure, idioms and phrases and their meaning, comprehension of passage, sentence arrangement and error correction. त्यानंतर जनरल नॉलेजमध्ये या ठिकाणी बघू शकता चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना, महाराष्ट्र व भारताचे नागरीकरण, अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, हरित बांधकाम आणि घनकचरा व्यवस्थापन. रिझनिंगमध्ये आहे interpretation of data and graph, directions, arithmetical reasoning, statement and argument, decision making, statement and conclusion, ana analogy आणि नंबर सिरीज. आता लक्षात घ्या, जर तुम्ही टेक्निकल पोस्टसाठी अप्लाय जर केला असेल कोणत्याही टेक्निकल पोस्टमध्ये, तर तुम्हाला सपोज आता तुम्ही फिजिओथेरपिस्टसाठी जर अप्लाय केला असेल तर तुम्हाला फिजिओथेरपिस्टचा सिलेबस तर भेटणार आहे, सोबत तुम्हाला या ठिकाणी Maharashtra Municipal कॉर्पोरेशन ॲक्ट जो आहे नाईन्टीन फोर्टी नाईन याची तुम्हाला या ठिकाणी तयारी करायची आहे. तर म्हणजे यावर देखील प्रश्न परीक्षेत विचारले जाणार आहे, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट. आणि लक्षात घ्या, परीक्षेचा जो पॅटर्न असणार आहे तो कसा असेल, मराठी पंधरा प्रश्न, इंग्लिश पंधरा प्रश्न, अंकगणित बुद्धिमत्ता ॲप्टिट्यूड पंधरा प्रश्न, त्यानंतर जी के पंधरा प्रश्न, असे साठ प्रश्न असतील एकशे वीस गुणांसाठी. आणि जो तुमचा टेक्निकल पोर्शन आहे म्हणजे कोणताही सपोज फिजिओथेरपी झालं, त्यानंतर स्टाफ नर्स झालं, याकरिता तुम्हाला चाळीस प्रश्न विचारले जातील ऐंशी गुणांसाठी. आणि जो तुमचा सामान्य जो पोर्शन आहे किंवा जो टेक्निकलचा पोर्शन आहे त्यांनी सिलेबस देताना टेक्निकलच्या पोर्शनमध्ये दिले तर चाळीस जे टेक्निकलचे पो प्रश्न आहेत त्यामध्ये तुम्हाला पाच ते दहा प्रश्न हे महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टवर त्या ठिकाणी बघायला भेटेल. तर लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी आपण जे मटेरियल डिझाईन केलं आहे त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा सामान्यांचे चार हजार सातशे प्रश्न आणि चालू घडामोडींचे पाच हजार प्रश्न या ठिकाणी कव्हर केले आहेत. सर्व प्रश्नपत्रिका आणि फुल लेंथ टेस्ट तुम्हाला दिले आहेत. T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न म्हणजे काय, माहिती तंत्रज्ञान प्रश्न, त्यानंतर जी केमध्ये जे मेन्शन आहे पर्यावरण समस्या, वारसास्थळे आणि ऊर्जा संवर्धन हे देखील आपण या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स आहे, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूड प्रश्न. या ठिकाणी महाराष्ट्र अधिकार सॉरी माहिती अधिकार लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न सोबत महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर आपण हजार प्रश्न याच कोर्समध्ये आपण प्रोव्हाइड करत आहोत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. ज्यांनाही गुगल ड्राईव्ह ॲक्सेस पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू परचेस करू शकता. ॲप्लिकेशन थ्रू घेतल्यानंतर same P D F file त्या ठिकाणी भेटेल. सोबत तुम्हाला दोनशे पन्नास प्लस ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. ऑनलाईन टेस्टचा फायदा हा आहे की त्या ठिकाणी टायमर आहे आणि मल्टिपल अटेम्प्ट आहेत. हा कोर्स घेतल्यानंतर बाकी एक्झामसाठी तुम्ही यूज करू शकता. काही माहिती हवी असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिली आहे त्यामध्ये जा, कोर्स टॅबमध्ये गेले तर तुम्हाला सर्व कोर्स त्या ठिकाणी एकाच छताखाली ओपन होतील. सपोज आता बाकी टेक्निकल पदांकरिता जर फॉर्म भरला असेल तर उद्यान अधीक्षक निरीक्षक पंचवीसशे प्रश्न आहेत दोनशे नव्याण्णव, लॅब टेक्निशियनसाठी सतराशे प्रश्न एकशे नव्याण्णव, फार्मासिस्ट पंचवीसशे प्लस प्रश्न दोनशे नव्याण्णव, लेखापालचे चौदाशे प्रश्न आहेत एकशे नव्याण्णव, कनिष्ठ अभियंता स्थापत्य पंधरा हजार प्लस प्रश्न प्राइस आहे चारशे नव्याण्णव, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी बारा हजार प्लस प्रश्न चारशे नव्याण्णव, एक्सरे टेक्निशियन अकराशे प्लस प्रश्न प्राइस आहे दोनशे एकोणपन्नास, स्टाफ नर्ससाठी पंचवीसशे प्लस प्रश्न आहे, इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेत उपलब्ध आहेत, प्राइस आहे दोनशे नव्याण्णव, फिजिओथेरपिस्ट तेराशे प्लस प्रश्न प्राइस दोनशे नव्याण्णव, ड्रायव्हर आठशे पन्नास प्लस प्रश्न प्राइस आहे दोनशे एकोणपन्नास. संपूर्ण जो टेक्निकल पोस्ट आहे हे देखील तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. ॲप्लिकेशनला पी डी एफ सोबत ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी भेटणार आहेत. अधिकच्या माहितीसाठी व्हॉट्सअप या ठिकाणी करायचं आहे. आणि जर तुम्हाला फक्त Maharashtra Municipal Act nineteen forty nine माहिती अधिकार आणि लोकसेवा हक्क अधिनियम पाहिजे असेल तर तेराशे प्लस प्रश्न प्राइस आहे एकशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला प्रश्न अधिनियमाचे पी डी एफ आणि एम सी क्यू हे आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. आर टी आयचा आणि राईट टू सर्व्हिसच्या शॉर्ट नोट्स देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्राइस आहे एकशे नव्याण्णव. फक्त हा मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून पी डी एफ स्वरूपात मटेरियल घेऊ शकता किंवा सेम मटेरियल तुम्ही ऑनलाईन स्वरूपात देखील घेऊ शकता ऑनलाईन टेस्टच्या माध्यमातून. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्यामध्ये पी डी एफ तर भेटतीलच, सोबत ऑनलाईन टेस्ट देखील या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. तर लगेचच जा, ॲप्लिकेशन डाउनलोड करून फ्री ज्या टेस्ट आहेत त्या तुम्ही त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. आता आपल्याला सिलेबस देखील बघायचा आहे. त्यापूर्वी आपण जे सूचनापत्र आलं आहे ते आपण बघूयात. लक्षात घ्या, तुमची एक्झामची जी ऑनलाईन अर्ज आहे तो दहा जून ते पंधरा जुलै दरम्यान भरून घेण्यात आला होता. तर सदर भरती प्रक्रियेची ऑनलाईन स्पर्धा परीक्षा ही नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दरम्यान होणार आहे. ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक, परीक्षा केंद्र व प्रवेशपत्र या संबंधी संपूर्ण माहिती ही त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. संकेतस्थळ आहे W W K D M C dot government dot in. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन किंवा एक्झाम अपडेट भेटून जाईल किंवा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्याला तुम्ही जॉईन करा. त्यावर विद्यार्थी मित्रांनो आपण एक्झामबद्दलचे अपडेट आहे त्या शेअर करत असतो. आता तुमचा जो एक्झामचा सिलेबस आहे तो डिस्कस करूया.
तर सर्वात पहिल्यांदा स्टाफ नर्स, यामध्ये तुम्हाला anatomy and physiology, microbiology, sociology M C Q, fundamental nursing, first aid, personal hygiene, medical surgical nursing, communic communicable disease, E N T M C Q, oncology, mental health and psychiatric nursing, community health nursing, midwifery and gynaecology nursing, paediatric nursing आणि संगणक हा जो तुमचा सिलेबस आहे तो तुम्हाला भेटून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, पंचवीसशे प्लस प्रश्न आहे, प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. पी डी एफ पाहिजे असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा ॲप्लिकेशन थ्रू हा कोर्स परचेस करू शकता. सेम पी डी एफ आणि सोबत ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केले आहेत. त्यानंतर फार्मासिस्ट, फार्मासिस्टमध्ये तीन हजार प्लस प्रश्न आपल्याकडे आहेत, प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. सोबत तुम्हाला मागील फार्मासिस्टच्या पंधरा प्रश्नपत्रिका देखील आपण देणार आहोत. अधिकच्या माहितीसाठी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच फायरमन, फायरमनसाठी जो सिलेबस आहे त्यामध्ये तुम्हाला Maharashtra Fire Prevention, the Maharashtra Fire Act two thousand six, Maharashtra Fire Prevention and Life Safety Measure Act दोन हजार तीन, National Building Code, fixed fire fighting installation, इमारत बांधकाम, means of escape, aircraft fire, ship fire, rural and forest fire, house आणि hose fitting, foam and making equipment, ladder, small gear, pump and pump operation, water tender and special appliances, basic physics and chemistry, hydrant and fitting, water relay, breathing apparatus set, hydraulic, portable extinguisher, practical firemanship, fire service administration, washroom procedure, salvage, first aid and ambulance आणि रिस्क्युशन, आर्टिफिशियल रिस्पिरेशन. म्हणजे असे एकूण सत्तावीस जे टॉपिक आहेत त्यावर पंचवीसशे प्लस प्रश्न तयार केलेत. प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. मराठी भाषेत हे मटेरियल तुम्हाला उपलब्ध करून देतोय. त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करून मटेरियल घेऊ शकता किंवा जर तुम्हाला ॲप्लिकेशन थ्रू परचेस करायचं असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. सेम पी डी एफ सोबत ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटून जातील. त्यानंतर उद्यान अधीक्षक आणि निरीक्षक, यामध्ये तुम्हाला horticulture, style of gardening, lawn development, road side plantation of trees, फुलझाडे, कुंपणे, बोन्साय व त्यांची निगा, वार्षिक फुलझाडे, टोपेरी, इंडोर आणि outdoor potted plant, propagation of roses, hanging of basket, cut flower, medical medicinal plant, सुगंधी वने, प्रोपोगेशन, वनस्पती संरक्षण, नर्सरी व्यवस्थापन, नियमित बागकाम कार्य, feature of garden, garden shows competition, floral ornament या सर्व तुम्हाला सिलेबसमध्ये भेटून जाईल. पंचवीसशे प्लस प्रश्न आहे, प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. व्हॉट्सअप करायचं आहे किंवा कोर्स हा तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. पी डी एफ आणि ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करत आहोत. त्यानंतर ड्रायव्हर आणि वाहन चालक, यामध्ये तुम्हाला knowledge of traffic rule and road road sign, general knowledge of spare parts आणि related to automobile, generalise knowledge of faults and repairs in motor vehicle, knowledge of basic safety standard to be followed while driving motor vehicle. हा जो सिलेबस आहे त्यावर आठशे प्रश्न आहे, प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास. व्हॉट्सअप थ्रू किंवा ॲप्लिकेशन थ्रू तुम्ही कोर्स परचेस करू शकता.
त्यानंतर फिजिओथेरपिस्ट यामध्ये तुम्हाला सिलेबस आहे ह्युमन ॲनाटॉमी, फिजिओलॉजी आणि biochemistry, psychiatry and psychology, fundamental of electrotherapy, functional diagnosis and physiotherapy skill, musculoskeletal physiotherapy, neuro physiotherapy, cardiovascular respiratory physiotherapy, community physiotherapy, principle of bio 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 engineering आणि फंडामेंटल ऑफ किनेसिओलॉजी आणि किनेसिओथेरपी असे टोटल तेराशे प्रश्न आहेत. प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा ॲप्लिकेशन थ्रू घ्या. Same P D F, same प्रश्न, सोबत ऑनलाईन टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केले आहेत. त्यानंतर D M R X-ray टेक्निशियनसाठी देखील अकराशे प्लस प्रश्न आहे. प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास, घेऊ शकता. त्यानंतर लॅब लॅब टेक्निशियन प्रयोगशाळा तंत्रज्ञ याकरिता आपल्याकडे basic science, biochemistry, microbiology, pathology, mycology, serology, haematology, clinical pathology, blood banking, immunology, histopathology आणि मॉलिक्युलर बायोलॉजी यावर अठराशे प्रश्न आहेत. प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करून हा जो कंटेंट आहे तो तुम्ही परचेस करू शकता किंवा ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. सेम पी डी एफ आणि ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जातील. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे बारा हजार प्लस एम सी क्यू आहेत विथ एक्सप्लेनेशन. याची जी लँग्वेज आहे ती आहे इंग्लिश. यामध्ये तुम्हाला strength of material, thermodynamics, manufacturing process, fluid mechanics, त्यानंतर heat transfer, R A C, advance machining process, machine design, I C engine, engineering mechanic, renewable energy आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग या संपूर्ण जो गेटचा सिलेबस आहे, संपूर्ण जो सिलेबस आहे त्यावर आपल्याकडे बारा हजार प्लस एम सी क्यू आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. सेम कोर्स तो तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग याकरता strength of material, basic civil engineering, surveying, concrete technology, highway engineering, design of steel structure, fluid mechanics, irrigation, fluid machines, waste water engineering, environmental engineering, engineering mechanics, renewable energy, energy drawing, geo technical question, structural engineering, transportation engineering and water resources. पंधरा हजार प्लस प्रश्न विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. भाषा आहे इंग्लिश. सेम कोर्स तो तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील डाउनलोड करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला पी डी एफ फाईल नको आहे, फक्त ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर आपल्याकडे two fifty plus online test आहेत. पंचवीसशे प्लस प्रश्नांची तयारी होऊन जाईल. प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास. प्रत्येक टेस्टला मल्टिपल अटेम्प्ट आहेत. टायमर प्रोव्हाइड केला आहे. संपूर्ण परीक्षेसाठी तो तुम्हाला हेल्पफुल असेल. यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, राज्यव्यवस्था, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड यावर प्रत्येकी दहा टेस्ट आहेत. मराठी व्याकरणाचे एकतीस टेस्ट, चालू घडामोडी साठ, माहिती अधिकार सात, संगणकाच्या बारा, शंभर प्रश्नांच्या पाच टेस्ट, Maharashtra Municipal Corporation Act यावर दहा टेस्ट, मुंबई जिल्हा विशेष पंचवीस टेस्ट आणि लोकसेवा हक्क अधिनियम दहा टेस्ट या ठिकाणी तुम्हाला भेटत आहे. हा जर कोर्स करायचा असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही स्टोअर टॅबमध्ये गेले तर सुरुवातीलाच हा बॅनर भेटेल. हा देखील तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता.
त्यानंतर लेखासेवा याकरता आपल्याकडे Financial Management and Scope Objective, Single and Double Entry System of Accounting, Accounting for Non Profit Organization, Bank rec reconciliation statement preparation, preparation of accounting document, Good and Service Tax Act two thousand seventeen, Business Ethics and Communication, auditing auditing and Assurance, Depreciation Accounting, Accounting, Business Laws, Company Law, Cost Accounting, Income Tax आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यावर आधारित चौदाशे प्लस प्रश्न आहे. प्राईज आहे एकशे नव्याण्णव. आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सअप करून हा कोर्स परचेस करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिली आहे, त्यावर जाऊन देखील हा कोर्स आपण परचेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपण जे तुमच्यासाठी मटेरियल केलं आहे ते अगदी क्वालिटी आहे. आणि जर तुम्ही लेखासेवा म्हणजे लिपिक पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य आणि बुद्धिमत्ता प्रत्येकी पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला विचारला जाईल. त्यासाठी तुम्हाला फक्त हा जो कोर्स आहे तो तुम्हाला परचेस करायचा आहे. ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता, तुम्हाला नक्की फायदा होईल. ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहे. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय होतो की परीक्षेत टायमर असेल तर टायमर जर असेल तर आपला देखील ऑनलाईन सराव चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. तर हा कोर्स नक्की परचेस करा. तुम्हाला काही डाऊट असेल तर ते देखील तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण जेवढे टेक्निकल पदे आणि नॉन टेक्निकल बघितले त्यास त्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेत, चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आपण बघू शकता. तसेच चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या जे एक्झामचे अपडेट असू दे किंवा एक्झाम रिलेटेड आपण जे व्हिडिओ बनवले आहेत त्याचे अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.